नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस तर या दिवशी आलेला आहे स्वामी प्रकट दिन. स्वामी प्रकट दिनानिमित्त आपण अनेक सेवा करत असतो. स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्या आयुष्यामधील जे काही दुःख, संकट, अडचणी, अडथळे असतील तर ते दूर करण्यासाठी आपण स्वामींच्या अनेक सेवा करत असतो. रोज देखील आपण अनेक सेवा करत असतो, पण स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त आपण या काळामध्ये जर आपण काही सेवा केल्या तर नक्कीच त्याचं फळ आपल्याला मिळेल. या दिवशी आपण काही सेवा उपाय केले तर आपल्याला त्याचे फळ हे नक्कीच मिळत असते. ते खूप प्रभावी ठरत असतात, कारण या काळामध्ये दत्ततत्व हे एक हजार पटीने कार्यरत असतात आणि त्यामुळेच आपण या काळामध्ये सेवा करत असतो. तर स्वामी प्रकट दिनानिमित्त ज्यांना कोणतीच सेवा करणं शक्य नसेल, पारायण करणं शक्य नसेल तर त्यांनी कोणती सेवा करावी, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, सांसारिक आयुष्यामध्ये अनेक अनेक अडचणी असतात आणि स्वामी प्रकट दिनानिमित्त आपण अनेक सेवा करत असतो. स्वामीचे स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करत असतो, गुरुचरित्राचे पारायण करत असतो, पण या सेवेसाठी आपल्याला बराचसा वेळ असतो, वेळ वेळ लागतो आणि त्यामुळेच आपल्याला आपल्या सांसारिक अडचणींमुळे घरामध्ये मुलं, छोटी मुलं असतात किंवा नोकरीसाठी आपल्याला बाहेर जावं लागतं आणि यासाठी आपल्याला इतका वेळ सेवा करणं शक्य होत नाही. तर त्यासाठी तुम्ही फक्त गुरुचरित्रातील हा एक अध्याय जरी रोज पठण केला एकवीस दिवस तरीही स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. तर तो कोणता अध्याय आपल्याला पठण करायचा आहे तर आपण हेच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त आपण स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करत असतो, तर कोणी तारक मंत्राची सेवा करत असतो, यासोबतच कोणी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील करत असतात. पण प्रत्येकजण प्रत्येकाच्या वेळेनुसार सेवा करत असतात आणि आपण जर या काळामध्ये गुरुचरित्र पारायण केले तर त्याचे कित्येक पटीने फळ आपल्याला मिळत असते. या ग्रंथाचे पारायण केल्याने देखील एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला मिळत असतो. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारची आधीवाधी आजार नष्ट होतात, याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नष्ट होते आणि घरामध्ये प्रसन्नता आणि चैतन्य घरामध्ये येते. यासोबतच पितृदोष असेल किंवा वास्तुदोष यावर देखील उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव देखील आपल्याला येतात. यासोबतच विशिष्ट समस्या जसे की शिक्षण, करिअरमध्ये किंवा लग्न जमत नसेल, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर देखील गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव देखील आपल्याला मिळतात. यासोबतच आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्र, पितृदोष यावर देखील गुरुचरित्र रामबाण उपाय असल्याचे म्हटले जाते.
आणि प्रत्येकालाच वाटते की गुरुचरित्र पारायण करावे, पण घरामध्ये लहान बाळ असते आणि इतरही काही कारणामुळे आपल्याला गुरुचरित्राचे पारायण करणे होत शक्य होत नाही, कारण त्याला वेळ देखील तितकाच लागत असतो. तर त्यासाठीच आपल्याला स्वामी प्रकट दिनानिमित्त गुरुचरित्र पारायण शक्य नसेल तर आपल्याला गुरुचरित्रामधील अध्याय नववा तर याचे देखील तुम्ही एकवीस दिवस रोज स्वामी प्रकट दिनापर्यंत तुम्ही पठण करू शकता. म्हणजेच अकरा मार्चपासून ते एकतीस मार्चपर्यंत तुम्ही गुरुचरित्रामधील अध्याय नववा याचे पठण करू शकता. अकरा तारखेपासून तुम्हाला जमणार नसेल तर तुम्ही जेव्हा तुम्हाला जेव्हापासनं तुम्हाला पठण करणं शक्य होईल त्या दिवसापासून देखील तुम्ही पठण करू शकता किंवा अकरा तारखेच्या आधीपासून देखील तुम्ही पठण करू शकता. तुम्ही जितकी सेवा कराल तितकी फळ देखील तुम्हाला मिळेल. तर या अध्यायाचे पठण केल्याने देखील आपल्याला दत्त महाराजांचे आणि स्वामी महाराजां महाराजांचा आशीर्वाद प्रा प्राप्त होईल. आपल्या आयुष्यातील दुःख, संकट, अडचणी, अडथळे नक्कीच दूर होण्यास मदत होईल. आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती देखील पूर्ण होतील. तर अवश्य तुम्ही गुरुचरित्रातील हा एक अध्याय, अध्याय नववा तुम्ही पठण करू शकता. यासोबतच तुम्ही हे देखील करू शकता की ज्यांना गुरुचरित्र पठण करण्याची आवड आहे तर त्या अशा लोकांना तुम्ही असे काही ग्रंथ द्या, गुरुचरित्र किंवा स्वामीचरित्र सारामृताचे हे ग्रंथ तुम्ही त्या व्यक्तींना देऊ शकता. जी व्यक्ती संपूर्ण ग्रंथ वाचेल ती व्यक्ती दुःखातून मुक्त होईल आणि आपण जर त्या व्यक्तींना ग्रंथ दिला आणि ती त्या व्यक्तींनी तो ग ग्रंथ वाचला तरी देखील आपल्याला त्याचे देखील फळ मिळेल. तर ही देखील सेवा तुम्ही करू शकता. तर ही सेवा कधीपासून करायची आहे तर जेव्हापासून तुम्हाला जमेल तेव्हापासून तुम्ही ही सेवा करू शकता. अगदी आजपासून तुम्ही ह्या या सेवेला सुरुवात केली तरीही चालेल. एकतीस मार्चपर्यंत तुम्ही ही सेवा करू शकता. दिवसभरामध्ये केव्हाही तुम्ही या ग्रंथाचे पठण करू शकता, या अध्यायाचे पठण करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये पठण करू नका, कारण ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ आहे आणि त्यामुळेच या वेळेमध्ये तुम्ही पठण करू शकता. बाकी कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही पठण करू शकता. त्यानंतर सूतक, मासिक धर्म असेल तर तुम्ही सेवा करू नका, तितके दिवस तुम्ही स्किप करा. यासोबतच घरामध्ये मांसाहार आपल्याला वर्ज्य करायचा आहे. ज्या दिवसापासून तुम्ही या सेवेला सुरुवात कराल तर त्या दिवसापासून घरामध्ये मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. आणि सेवा करण्याआधी आपल्याला एक नारळ आणि खडीसाखर घेऊन जवळच्याच दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये किंवा स्वामींच्या केंद्रामध्ये जाऊन नारळ आणि खडीसाखर हातामध्ये घेऊन तुमचं नाव सांगायचं आहे, तुमचं गोत्र सांगायचं आहे, गाव सांगायचं आहे आणि तुम्ही जी काही सेवा करणार आहात तर ती सेवा कर सांगायची आहे आणि ही सेवा माझ्याकडनं स्वामी पूर्ण करून घ्या असं स्वामींना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपली इच्छा, मनोकामना जी असेल तर ती सा स्वामींना सांगायची आहे आणि घरी निघून यायचं आहे आणि त्यानंतर सेवेला सुरुवात करायची आहे. तर बघा, कधी कधी आपली जी इच्छा असते तर ती पूर्ण होण्यास कधी कधी वेळ देखील लागू शकतो. ती पूर्ण होण्याची जी वेळ असते त्या वेळेमध्ये ती नक्कीच पूर्ण होते. आपण मनोभावे मनोभावे स्वामींची सेवा करावी.
तो और
नक्कीच आपली जी काही इच्छा मनोकामना असेल तर ती पूर्ण होईल.
नेमिक बात करूँ।
तर कधी कधी त्यासाठी उशीर देखील लागू शकतो.
Yes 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 वो आगे से भी आएंगे जैसे थे कि नए नए ज्वाइन हुए आपके जैसे, तो हमने ही पहले पहले जुड़ा था, तो आठ दिन दस दिन दस दिन में तो बरेच पी डब्ल्यू डी दिव्यांग
त्यासोबतच या काळामध्ये तुम्ही एक श्लोकी गुरुचरित्र याचे देखील पठण करू शकता. तर हा श्लोक म्हणताना प्रथम आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे देवघरासमोर आणि त्यानंतर सेवा पठण करण्यास सुरुवात करावी. तर हा श्लोक रोज एकशे आठ किंवा एकवीस वेळा पठण करावे.
वहाँ से की तरफ से जो भी दिव्यांग जन होते उनकी सोच होती है वो सब निगेटिव हो जाती है, मतलब वो सब निगेटिव दुनिया में आए तो हम हमसे कुछ नहीं हो सकता है।
तुम्हाला जितका जमेल तितका तुम्ही पठण करू शकता. प्रत्येकजण ही सेवा करू शकतं. याच्या पठणाने देखील आपल्याला गुरुचरित्र पारायणाचे फळ मिळत असते. फक्त सेवा करताना अगदी श्रद्धेने आपण सेवा करायची आहे. यामुळे स्वामी कधीच आपल्याला कोणत्याच गोष्टीची कमी पडू देणार नाही.
हम नेगेटिव सोचते ना, तो उसमें परिवर्तन करने के लिए उसमें मतलब जो भी लेवल के होंगे, मतलब तीस से पैंतीस पैंतीस जो भी आयु है उन तक जो भी कैपेबल कैपेबल हो सकते हैं।
यासोबतच गुरुचरित्रामधील नववा अध्याय पठण केले केल्याने आपली सर्व कामे मार्गी लागतील आणि आपल्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होतील. फक्त सेवा करत असताना आपल्याला एकच वेळ ठेवायची आहे, सेवेची एकच वेळ ठेवायची आहे. म्हणजेच तुम्ही जर सकाळी सेवेला सुरुवात करणार असाल, म्हणजे पहिल्या दिवशी तुम्ही जर सकाळी सेवा करा करणार असाल तर एकवीस दिवस, पुढचे एकवीस दिवस देखील आपल्याला ही सेवा सकाळीच करायची आहे. संध्याकाळी करणार असाल तर संध्याकाळीच करायची आहे. तर अशी आपल्याला सेवेची एकच वेळ ठेवायची आहे. यासोबतच सेवा झाल्यानंतर, अध्याय पठण करून झाल्यानंतर आपल्याला नैवेद्य देखील दाखवायचा आहे. म्हणजेच तुम्ही जो नैवेद्य करणार असाल, जेवणासाठी तुम्ही जे बनवणार असाल वरण भात भाजी पोळी, तर त्या त्याचाच नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. अवश्य तुम्ही स्वामी प्रकट दिनानिमित्त तुम्हाला कोणतीच सेवा करणं शक्य नसेल तर तुम्ही अगदी गुरुचरित्रामधील अगदी नववा अध्याय देखील तुम्ही पठण करू शकता, ज्यामुळे तुमच्या आयुष्यामधील सर्व अडचणी संकट दूर होतील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.